मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी मोठी shetjamin या ठिकाणी घेऊन आलो आहे. अत्यंत सुंदर अशा लोकेशनला सुंदर अशी shetjamin तुम्हाला मिळणार आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त साडेतीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती. आजची आपली पूर्ण shetjamin ही चव्वेचाळीस एकरची असून या ठिकाणी रिसेल plot मिळणार आहे आणि पूर्ण मैदान या ठिकाणी plot तुम्हाला मिळणार आहे. साधारणतः तुम्हाला ऐंशी टक्के हा सपाट टेबल plot मिळणार आहे. थोडासा या ठिकाणी स्लायसी नॉर्मल उतार कुठे कुठे या ठिकाणी मिळणार आहे. अत्यंत सुंदर असा plot आहे आणि आंबा काजू बागेसाठी नक्कीच सुंदर plot आहे. या ठिकाणी आंबा काजू हा लवकर होतो आणि भरघोस असं उत्पन्न देतो. त्यामुळे तुम्ही आंबा काजूसाठी plot शोधत असाल, मोठा plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजचा आपला plot हा चव्वेचाळीस एकरचा असून या ठिकाणी रिसेल plot आहे, टायटल क्लिअर हा plot आहे, सिंगल ओनरचा plot आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी सहा सात सातबारे आहेत, ते एकाला एक लागून आहेत आणि एका मालकी सर्व हे सातबारे आहेत. म्हणजे टायटल क्लिअर आजचा आपला हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या plot ला मुख्य डांबरी रस्त्यापासून साधारणतः शंभर मीटरचा हा अधिकृत रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. साधारणतः पंधरा ते वीस फुटाचा हा रस्ता तुम्हाला आजच्या आपल्या plot ला मिळणार आहे आणि तो कायदेशीररित्या या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावे मिळणार आहे. सुंदर अशी shetjamin, बहुतांश भाग हा मातीचा आहे, कुठेतरी तुम्हाला छोटासा खडकाळ मिळू शकतो. पण मित्रांनो, जांभा दगडामध्ये आंबा आणि काजू लवकर आणि चांगला होतो हे तुम्हालाही माहीत आहे. कोकणात तुम्ही आंबा काजू बागेसाठी plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. असा आजचा आपला हा plot आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून साधारणतः आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला लांजा ही बाजारपेठ मिळणार आहे. तालुक्याची बाजारपेठ ही जवळ आहे. तसेच आडवली रेल्वे स्टेशन आजच्या आपल्या plot पासून साधारणतः सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. या ठिकाणाहून तुम्हाला रत्नागिरी साधारणतः पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे आणि त्याच अंतराच्या आसपास साधारणतः तीस किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पावस हे तीर्थक्षेत्र आजच्या आपल्या plot पासून मिळणार आहे. अत्यंत सुंदर असा plot आहे. मुंबई गोवा हायवेच्या जवळपास हा plot आहे आणि या ठिकाणी तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला पाणी मिळणार आहे.
तसेच तुम्हाला एखादं शेततळं हे घ्यावं लागेल, कारण मोठा plot आहे, त्यासाठी तुम्हाला पाहण्यासाठी या ठिकाणी एखादं शेततळं हे घ्यावं लागणार आहे. तसेच आजच्या आपल्या plot जवळ लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, त्यासाठी एखाद दोन पोल लागतील आणि आपल्या plot मध्ये लाईट येऊ शकते. आजूबाजूला पाहिलात तर तुम्हाला मोठमोठ्या काजूच्या आंबाच्या बागा पाहायला मिळतील, farmhouse पाहायला मिळतील, वेल डेव्हलप plot ह्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि नक्कीच मोठे मोठे शेतकरी या ठिकाणी काजू आंबा बागेमध्ये सुंदर असं भरघोस असं उत्पन्न मिळवत आहेत. तर नक्कीच तुमच्या कामाचा plot आहे आणि सपाट हा plot आहे आणि एक क्षेत्री plot एवढा मोठा plot जवळपास तुम्हाला पाहायलाही मिळणार नाही. नक्कीच या plot ला तुम्ही भेट द्या. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही या plot ची अधिकची अधिक माहिती मिळवू शकता. तसेच तुम्हाला plot व्हिजिट करायचा असेल तर नक्कीच एक दोन दिवस अगोदर तुम्ही आमच्याशी संपर्क करून या plot ची व्हिजिट बुकिंग करू शकता. कुठल्याही प्रकारची कोणतीही या ठिकाणी फी आकारणी केली जाणार नाही. तुम्हाला हा plot या ठिकाणी नक्कीच आवडेल, अशा लोकेशनला plot मिळणार आहे. तर लवकरात लवकर या plot ला भेट द्या. मित्रांनो, आजच्या शेतजमिनीच्या किमतीचा विचार केला तर आजच्या आपल्या plot ची किंमत ही प्रति एकर या ठिकाणी पावणे पाच लाख रुपये मालकाने सांगितले आहे. नक्कीच तुमच्या बजेटमध्ये हा plot तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा plot आहे आणि एक क्षेत्री plot या ठिकाणी मिळतोय. तर मोठ्या शेतजमिनीच्या शोधात असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा plot मित्रपरिवारांमध्ये एकत्र येऊन ही घेऊ शकता. हा plot मालकांना एकत्र विकायचा आहे, पण तुम्ही पाच सहा जण एकत्र येऊन किंवा एक टीम बनवून नक्कीच हा plot घेऊ शकता आणि वेल डेव्हलप हा plot करू शकता. नक्कीच तुम्हाला ह्यामध्ये भरघोस असं उत्पन्न हमखास मिळणार आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि खरेदीही करता येतील. चला तर पुन्हा भेटू अशी सुंदर प्रॉपर्टी घेऊन, shetjamin घेऊन तुमच्यासाठी konkanighar या चॅनलच्या माध्यमातून. तूर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.